मग कळमुंडी मैदानातली आहे ना तुम्हाला पहिली जोडी दाखवतो, साहेबराव आणि भारत, प्रतीक पांडुरंग हरेकर यांची जोडी आहे. ही आले आहेत कामते येथून. सुनील बंडू तावडे मार्गत तामाणे यांचा बैल देखील आहे ना या कळमुंडी मैदानात आलाय. कसं आहे किल्लार. मग या बैलाचं नाव आहे सुंदर. रामू हुमने याचा सर्किट. कसा आहे गावठी हत्यार. आणि हा त्यांचा छोटा शंभू. आणि या कळमुंडी मैदानासाठी आहे ना पक्षा देखील आलाय बघा. पाडगावचा जादू आणि बादल देखील आहे ना या कळमुंडी मैदानासाठी आलाय बघा. एक आडघाटीमध्ये पळताना दिसेल आणि एक गावठी घाटामध्ये पळताना दिसणार आहे. या दो हे दोन बैल, छोटा भारत आणि मोठा भारत. रावळगावचा हा तुम्ही व्हाईट बघताय, हा रावळगावचा आहे आणि जो तिकडचा बघताय तो कामत्यातला आहे. बघा ही जोडी देखील आहे ना आज कळमुंडी मैदानासाठी आले. बघा ढोकरवलीतून पण इथे या मैदानासाठी बैल आलाय. बैलाचं नाव आहे रॉकी. कोणाचा बैल आहे?
हरिरामा डिकी लोकर.
हरिरामा डिके यांचा बैल आहे. बैलाचं नाव आहे रॉकी. रॉकी तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बघा या कळमुंडी मैदानासाठी आहे ना मांडकीवरून सोन्या देखील आलाय. मांडकीमध्ये कोणाचा बैल आहे?
वसंत आंबे.
वसंत खांबे. वसंत खांबे यांचा बैल आहे. सतीश चिपळूणकर यांचा सर्जा देखील मैदानामध्ये आलाय. आज कळमुंडी येथे मैदान पार पडते आणि तिथे ना विजय बोटके देखील आले आणि ते ते त्यांची जोडी देखील घेऊन आले. जोडी तुम्हाला दाखवतो. हा त्यांचा बाजी आणि हा त्यांचा गण्या गणा. या बैलांबद्दल काय सांगाल? कुठल्या कुठल्या साईडला वळतात बैल?
दोन्ही साईड आहेत.
दोन्ही साईड.
हो, दोन्ही साईड.
आणि तुम्ही आता इकडे मैदानाला कुठल्या साईडला टाकता?
आज अं, बाजी उजव्या साईडला पळणार आहे आणि हा डाव्या साईडला.
हां, डाव्या साईडला. हा किती किती वर्षाची बैल आहेत?
हा एक अं, साडेतीन वर्षाचा आहे.
साडेतीन वर्ष. गणा
हा, आणि बाजी आहे चार साडेचार वर्ष.
चार वर्षाचा. आणि म्हणजे आता हे दाताला वगैरे कसे आहेत?
हा चार जाती झाला आहे गाणा आणि तो कडे जातो आहे.
हां, काय सांगता अजून बैलांबद्दल? किती वर्ष बैल तुमच्याकडे आहेत?
अं, हा तीन वर्ष आहे बाजी आणि गणा यंदा दोन वर्ष आहे.
दोन वर्ष. कुठल्या जातीमध्ये येतात बैल?
हा किल्लारमध्ये आहे आणि तो म म्हैसूरमध्ये आहे.
हां, म्हैसूरमध्ये. कुठून आलेत?
रामपूरवरून.
बघा, रामपूर तांबेवरून आली होती जोडी आणि ही तुम्हाला दाखवली, पहिल्यांदाच जोडी दाखवली.
रामपूर तांबे.
वसंत बोटके, रामपूर तांबी यातून ही गावठी जोडी आली बघा, एक रंगी
बोटकी हा रामपूर तांबी.
घरच्या गाडीचे घरच्या गाडीचे
आहेत आणि घरच्या गाईची सांगतायत.
कायम नंबरात बसलेले जोडे आहे.
किती नंबर गेले गावठी गटामध्ये?
आता झोमडीतला फायनल तर मारलेला एक नंबर आहे,
अच्छा बघा, झोंबडीची फायनलची जोडी आज तुम्हाला कळमुंडीमध्ये पळताना दिसेल बघा. आणि घरच्या गाईची आहेत.
पण त्याचा पाय पायरा होता.
हां, आणि घरच्या गाईची आज जोडी तुम्हाला
अरे ह्याच्यासोबत पायरा होता एक आंबेरातला पप्या म्हणून.
घरच्या गाईची वासरं आहेत आणि आज ह्या कळमुंडीच्या मैदानामध्ये यांना तुम्हाला पायऱ्यामध्ये पळताना दिसतील. काय नाव बोलत परत सांगा?
हा सोन्या, तो नखऱ्या.
सो सोन्या आणि नकऱ्याची जोडी. बघा, ती कळमुंडी मैदानामध्ये आलो आहे आणि ही जोडी आता चालली डायरेक्ट झुपायला चालली. कुठून आलेत? रामपूरवरून. काय नाव आहे तिन्ही बैलांची?
याचा सर्जा सुंदर
हां हां, आणि तो वासरू
बघा
बघा बकासूर. आणि आता ही चालली जोडी झुपण्यासाठी चालली. बघा, त्यांचा चौथा बैल आहे. चार हे चारी जोडी रामपूरहून आले होते. त्याचं नाव काय आहे? बघा बाबू, नाव इंटरेस्टिंग आहे. आणि आता ही जोडी पळण्यासाठी चालली. श्री श्री सांबा श्री सांबा कांडकरी मार्लेश्वर कासार कोळवण यांचा बकासूर देखील आहे ना आज कळमुंडी मैदानामध्ये आपल्याला दिसतोय.
सांबा कांडकरी मार्लेश्वर.
बकासूरनी बघा बैठक कशी मारले बघा. ओमकार घाणेकरचा बागड देखील आहे ना आपल्याला खूप दिवसांनी मैदानामध्ये दिसतो. मी पहिल्यांदा आज मैदानाला आलोय. बघा बैल किती चेंज झालाय. एक आपण या बैलाला आहे ना सप्टेंबरमध्ये बघितलं होतं आणि आज नंतर फेब्रुवारीमध्ये बघतोय. बघा, आवाशीकराच्या वादळाचं आगमन देखील कळमुंडी मैदानामध्ये झालंय. कोणाचा बैल आहे?
सतीश भाऊ आमरे अवश्य.
सतीश भाऊ आमरे आवाशी यांचं वादळ देखील मैदानामध्ये आलं. हा, आणि ही दोन बघताय ना बैल, त्यांची नाव आहेत. ह्या पहिल्या बैल त्याचं नाव आहे गोट्या आणि तो टग्या.
तो रे संसार जागा मागितले ट्रॅक्टर नागरतात.
बुलट आणि सागर तनाळीवरून जोडी आले कळमुंडी येते.
हा तो सागर.
बघा, बुलटनी सागरची जोडी. तन्नाळीवाल्यांचा पिंट्या हा गावठी गटामध्ये तुम्हाला पळताना दिसणार आहे. बघा, पिंपळीवाल्यांचा पुष्पा आता पळायला निघाला. डबल कोकण केसरीचा किताब आहे आणि आता हा बैल आहे ना पळायला निघाला. रामपूरवाल्यांचा बलमा, पिंपळीकरांचा शंभू, पिंपळीकरांचा चेतकराव, डबल हिंद केसरी बैल आहे कोकण.
पिंपळीवरांचा केबल आणि त्यांचा दुसरा बैल भुंगा. पिंपळी बुद्रुक येथून आलेला राजा. बघा इथे देखील आहे ना एक दावण बांधले. या यांची नावं जर तुम्हाला माहीत असतील ना तर नक्की सांगा. बघा हा एक बैल आहे आणि हा बघा इथे एक आहे. पंधरागाव धामणन जाधववाडीचा गाणा देखील आहे ना कळमुंडीसाठी आलाय. कळमुंडी इथे जे मैदान पार पडत आहे ना तिथे तुम्हाला गाणा पडताना दिसेल. बघा या बैलाचं नाव आहे शंभू
हो, जरासं पाणी डावा थोडं.
आणि मथुर. मथुर आणि गणा तुम्हाला पळताना दिसेल. कात कात्रोळी कुंभारवाडी येथून ही गावठी जोडी आली आहे. बैलांची नाव बघा, स्वप्नील आणि गोप्या. स्वप्नील आणि सरदार. दा बघा दापोलीकरांचा हौशा देखील आलाय. बघा आता सावर्ड्याचा सर्किट आणि सोन्या आहे ना पळण्यासाठी चाललाय. बघा ही जोडी चुकतायत ना ती आहे गिमवीतील भुते आणि जाफीरची. आणि आता ही जोडी आहे ना थोड्या वेळाने आहे ना पळण्यासाठी जाईल. पळण्याच्या अगोदर आहे ना अशा प्रकारे पाणी केलं जातं बघा. आणि शर्यतीला ज्या जोड्या येतात ना त्याला आहे ना जास्त करून आहे ना पाण्याचा खर्च इथे खूप असतो. जर पाण्याची व्यवस्था नसेल ना तर भरपूर पाण्याचा खर्च शर्यतीला होतो. हा इथं ही जोडी बघताय ना ही आहे पालपेने. पालपेने या यांची जोडी आहे. इथून आले भुते आणि बकासूर. बाबू आणि बकासूरची जोडी आहे. पाणी करतायत आणि थोड्या वेळाने ही जोडी पळत पळण्यासाठी जाईल. अलोरा अलोऱ्यातून बैल आलाय. बैलाचं नाव आहे चित्तर.
उत्तर अलोरा देऊळवाडी.
अलोरा देऊळवाडी इथून बैल येतो बघा.
देऊळवाडी.
बैलाच्या कपाळावरती बघा कशा प्रकारे भस्म मारलाय. चित्तर तुम्हाला कसा वाटला बघा नक्की सांगा. सोन्या कोळकीवडून आलेली, कोळकीवाडीमधून आलेली आहे ना दोन तुम्हाला गावठी वासरं दाखवतो बघा, रुद्रा आणि एम डी. बघा हा बघताय ना याचं नाव आहे एम डी आणि ह्या आहे रुद्रा. हा बैल कुठचा आहे? गेली कित्येक वर्ष आहे ना हा बैल आहे ना तुम्हाला शर्यतीमध्ये पळताना दिसेल. ऑलराऊंडर बैल आहे. चिखलच्या श चिखलच्या पण शर्यती या बैलाने खूप केल्या आहेत. या बैलाचं नाव आहे सोन्या. काने मोडकवाडी हा येथून हा बैल येतो. आणि जो मध्ये बघताय ना त्याचं नाव आहे कबीर आणि त्या साईडला सुंदर.
बघा सुंदर किलार आणि बैल ठेवला आहे कसा बघा, आणि बैल किती मापाचा आहे बघा, उंच. ओमळी गोंधळेवाडी इथून देखील आहे ना या कळमुंडी मैदानासाठी अं, दोन बैल आलेत, सोने आणि टायगर. बघा तो पांढरा आहे, त्याचं नाव काय?
कुठला? त्याचा टायगर.
त्याचं टायगर. बघा टायगर आता बैठक मारला मैदानामध्ये, म्हणजे जिथे बांधले तिथे बैठक मारले. आणि हा इकडे बघ बैल बघताय, त्याचं नाव आहे सोन्या. अं, बघा मित्रांनो, बिजल्या देखील आहे ना या कळमुंडी मैदानासाठी आलाय. कोळकेवाडीचा अंजीर देखील आहे ना या मैदानामध्ये आलाय. अं, कितव्या गटामध्ये पळणार? पंधराव्या गटामध्ये. बघा आता ब्रह्मा देखील अं, पळण्यासाठी चाललाय. सरदार प्रमोद लहू बडदे यांचा बंड्या. कुठून येतो बैल?
दळवटणे.
बघा दळवटण्यातून बैल येतो. आणि आज पायरा कोणासोबत आहे?
आलोरेतलं आहे.
अल्लोरातला. काय नाव?
चित्तर पाहिलं तुम्ही.
चित्तर. चिपळूण खडपोळीवरून आलेला मैब्या.